चालू करायच्या आधी ही धास्ती होती मनामध्ये, कारण बाबा नाही गाणार हे तर माहिती होतं किंवा नंतर तर बाबा गेलेच. म्हणजे बाबांनी एखाद दोन प्रयोग आमचे बघितले, पण त्यांना खूप मनापासून आनंद झाला.
बर.
चेहऱ्यावर त्यांच्या ते दिसत होतं की माझं आता कोणीतरी पुढे नेतंय. अशी गोष्ट आहे की मला प्रत्येक प्रयोगात जाणवते ती कुठेतरी असं वाटतं एका गाण्याला कधीतरी असं होतं, असं वाटतं की बाबा समोर बसतायत आणि ऐकतायत. मी जिथे जिथे कार्यक्रम केले देशात विदेशात तिथे भरभरून लोक शुक्रतारा या नावाला येतात.
नमस्कार, MahaMTB गप्पांमध्ये आपलं स्वागत. मी तृप्ती पारसनीस. शुक्रतारा मंदवारा चांदणे पाण्यातुनी, चंद्र आहे स्वप्न वाहे धुंद या गाण्यातुनी. ह्या गाण्याचे शब्द कानावर पडले की डोळ्यासमोर तीन दिग्गजांची नावं येतात. कविवर्य मंगेश पाडगावकर, संगीतकार श्रीनिवास खळे आणि अर्थात गायक श्री अरुण दाते. शुक्रतारा मंदवारा या गाण्याला नुकतीच सप्टेंबरमध्ये त्रेसष्ट वर्ष पूर्ण होत आहेत. हे गाणं तयार कसं झालं, या गाण्याची निर्मिती कशी झाली आणि ह्या गाण्यानी काय रसिक मनावर गारूड केलंय, या सगळ्यांशी गप्पा मारायला आज आपल्याबरोबर आहेत अरुण दाते यांचे चिरंजीव अतुल अरुण दाते. अतुल दादा, तुझं MahaMTB गप्पांमध्ये मनापासून स्वागत आहे.
नमस्कार.
शुक्रतारा म्हणजे दाते, अर्थात अरुण दाते, आणि अरुण दाते म्हटलं की आता त्याच पिढीला तू पुढे नेत गेलंय आणि शुक्रतारा आणि अतुल अरुण दाते हे समीकरण झालंय. तर शुक्रतारा हे गाणं तू लहान असल्यापासून ऐकतोच आहेस, तुझ्या समोर घडलेलं आहे, तर हे गाणं तयार कसं झालं याचा मला जरा किस्सा सांगशील?
माझ्या समोर असं नाही म्हणू शकत, कारण माझ्या जन्माच्या खूप आधी हे गाणं रेकॉर्ड झाले आणि खूप किस्से माहिती आहेत, कारण बाबांनी गायले, आपल्या पाडगावकरांनी लिहिलं आहे आणि खळे काकांनी संगीत दिलं आहे. खूप वेगळ्या वेगळ्या लोकांनी, म्हणजे या गाण्याशी संबंधित वेगळ्या वेगळ्या लोकांनी मला खूप वेगळ्या वेगळ्या गोष्टी सांगितल्या.
बर.
मला असं कळलं एकदा पाडगावकरांकडून की हे गाणं त्यांनी सोलो लिहिलं होतं बाबांसाठी.
अच्छा.
हे गाणं डुएट नव्हतंच कधी, म्हणजे त्याची जी कविता होती ती डुएट गाण्यासाठी नव्हतीच. पण मग ते खळे काकांनी आग्रह केला की मराठी भावसंगीतात युगुलगीत नाही होत, तर आपण युगुलगीत करूया, म्हणजे डुएट करूया.
बर.
आणि मग ते डुएट म्हणून लिहिण्यात आलं आणि तसं ते त्याचं निर्मिती झाली.
बर.
एकदा मला एक आणखी वेगळी गंमत अशी आहे की हे गाणं जे आपण ऐकतो आता इतके गेले वर्ष, मला क अनिल मोहिले काकांनी साधारण दहा वर्षापूर्वी सांगितलं की हे गाणं आपण जे ऐकतोय ह्या गाण्याची ही अकरावी चाल आहे जी आपण ऐकतो.
बाप रे.
तर मी म्हटलं अकरावी चाल? मला तर कधीच कोणीच सांगितलं नाही, बाबांनी पण नाही सांगितलं. तर ते म्हणे की मी त्याचा अरेंजर होतो आणि इन्सिडेंटली खळे खळे काकांचे असिस्टंट होते अनिल मोहिले, आणि अनिल मोहिले यांच्या आयुष्यातलं पहिलं गाणं ॲज अ अरेंजर हे शुक्रतारा होतं.
बर. ओ हो.
तर त्यांना माहिती होतं की हे काय प्रोसेस चालला आहे आणि त्यांना प्रत्येक चाल आवडत होती मोहिले काकांना. ते खळे काकांना सांगत होतो, प्रत्येक चाल चांगली आहे, तुम्ही का रिजेक्ट करताय स्वतः? तर त्यांनी सांगितलं, हा जो नवीन मुलगा आहे अरविंद दाते, त्याचा तू आवाज ऐकलाय का?
बर.
तर ते म्हणे की नाही. ते म्हणे मी त्याचा आवाज ऐकलाय, त्याच्या आवाजाच्या जवळपास जाणारी जोपर्यंत चाल बनत नाही तोपर्यंत मी करत राहणार.
अच्छा.
आणि मग ती जी बनली ती अकरावी चाल होती.
सो याच्या आधी शुक्रताराच्या दहा चाली झालेल्या आहेत,
दहा चाली झाल्या म्हणजे रेकॉर्ड नाही झाल्या, पण दहा चाली खळे काकांनी बनवल्या, स्वतःच रिजेक्ट केल्या की नाही मला ह्या मुलाच्या आवाजाचं काय, म्हणजे किती विचार होता त्याच्या मागे.
पण त्या तयार झाल्या आणि अच्छा. बरोबर.
एका नवीन मुलासाठी, नवीन गायकासाठी इतका विचार करणारी लोक त्या काळात होती. हे नशीब बाबांचं.
शुक्रतारा आता तू एका वेगळ्या रूपात समोर आणलाय. शुक्रतारा मंदवाराचे जेव्हा कार्यक्रम होत होते त्याच्यानंतर आता तू शुक्रतारा ते नवा शुक्रतारा, नव्या ओढीचा, नव्या चालीचा, तर या नव्या शुक्रताराची कॉन्सेप्ट कशी आली आणि तू ते, ते कशा पद्धतीनं रसिकांसमोर आणलंस?
बाबा जेव्हा बरेच आजारी होते तेव्हा आणि बाबांचे कार्यक्रम थांबले नॅचरली, तर मला खूप मित्रांनी माझ्या सांगितलं की हा इतका मोठा ब्रँड आहे, मराठी बाबा संगीतात इतका मोठा ब्रँड नाही आहे, तर तू चालू ठेव.
बर.
बरं, चालू ठेव म्हणजे मी गात नाही हे मलाही माहिती होतं, माझ्या वडिलांनाही माहिती होतं.
बरोबर.
तर बाबांना तरी मी एकदा म्हटलं, म्हटलं मला हा ब्रँड चालू ठेवायचा आहे. तर ते म्हणे अरे पण तू गात नाही, तू कोण करणार? मग मी त्यांना मंदार आपटेचा आवाज ऐकवला.
बर.
मंदारला घरी घेऊन गेलो आणि त्यांना तो इतका आवडला की त्यांनी सांगितलं की यालाच घेऊन तू कार्यक्रम कर.
अच्छा.
आणि ते अप्रुव्हल त्यांच्याकडून मिळाल्यामुळे आज मी आणि मंदार कोविड काळ सोडला तर जवळजवळ पाच वर्षात आम्ही एकशे दोन प्रयोग केले त्याचे.
बर. क्या बात है. शुक्रताराचं जेव्हा तू ग- निर्मिती करायचा विचार केलास तेव्हा गायक झाले, त्याच्यानंतर कार्यक्रम सुरू करायचा म्हणजे आता कार्यक्रम पडद्यासमोर आणायचा, तर तू आता एका वेगळ्या भूमिकेत होतास, बरोबर? अरुण दात्यांचा मुलगा सोडून आता तू अतुल अरुण दाते एक निर्माता म्हणून आला, तर ह्या निर्मिती प्रवासामध्ये तुला शुक्रताराच्या काय काय अडथळे आले?
फार अडथळे फ्रँकली नाही आले, कारण गाणी बाबांची होती जी इतकी लोकप्रिय होती की आता गेले एकशे दोन प्रयोग आम्ही बघतो ना की बाबा नाही आहेत, पण तरीसुद्धा लोक भरभरून या कार्यक्रमाला येतात.
बरोबर.
मी खूप कमी कार्यक्रम असे बघितलेत किंवा ऐकलेत की माझ्या एकशे दोन एकशे दोन कार्यक्रमांना माझ्या आणि मंदारच्या आम्ही स्टँडिंग ओवेशन घेतलेलं आहे.
बरोबर. क्या बात है.
असं फारच कमी बघितलेलं आहे माझ्या आयुष्यामध्ये. आणि ह्याचं श्रेय सगळ्यात पहिले बाबांना आहे आणि खळे पाडगावकर सगळे, आणि मग मंदारला आहे की तो इतक्या समर्थपणे ते पोचवतो, नाहीतर लोकांनी तर ॲक्सेप्ट केलंच नसतं.
बरोबर. बरोबर. बरोबर आहे.
मला असं वाटतं हे सगळ्यांचं क्रेडिट आहे. मी निर्माता म्हणून एवढंच केलं की मी गात नाही, मी काही एकही इन्स्ट्रुमेंट वाजवत नाही, मी स्वतः कलाकार मानत नाही स्वतःला, पण एवढं नसूनसुद्धा माझी इच्छा होती हा वारसा पुढे न्यावा आणि तो देवाने आणि बाबांनी करून घेतलं माझ्याकडून काम.
अगदी अगदी. बरोबर आहे. बरोबर. पण आता जेव्हा तू लहान होतास त्यावेळेला तुझ्या समोर घरामध्ये गाणी तयार होत असती किंवा गाण्यांना चाली लावणं किंवा गाणींना संगीत देणं या सगळ्या गोष्टी घरामध्ये होत होत्या. मग ह्यातलं थोडंसंही तू हे न करता, तू एक कवी नाहीयेस, तू लेखक म्हणजे तू एक अँकर आहेस, उत्तम अँकर आहेस, पण तू एक उत्तम संगीतकार नाहीयेस किंवा गायक नाहीयेस.
नाही,
मग ही गाणी जेव्हा तयार होत होती तेव्हा ह्यातल्या कुठल्या गोष्टी तू आत्मसात केल्या की ज्या तुला शुक्रतारासाठी उपयोगी पडल्या?
एकतर उत्तम कविता आणि उत्तम गाणी निवडायची. म्हणजे बाबांचं इतकं मोठं नाव आहे, पण तृप्ती तुला खोटं वाटेल, बाबांनी मोजून फक्त ऐंशी गाणी गायली आयुष्यामध्ये.
बर. ओ,
रेडिओ टेलिव्हिजन मिळून, म्हणजे हिंदी उर्दू काय जे काय गायली असतील ती वेगळी, पण मराठी गाणी फक्त ऐंशी गायली.
मराठी गाणी.
कारण कविता आवडली नाही, चाल आवडली नाही तर गाणं गायचं नाही असं ठरवलं होतं.
अच्छा.
आणि बाबांच्या नशिबाने बाबांना मॅक्झिमम गाणी पाडगावकरांची मिळाली.
अच्छा.
आणि श्रीनिवास काळे, यशवंत देव, मंगेश पाडगावकर, हृदयनाथ मंगेशकर असे लोक बरोबर होते.
क्या बात है. बरोबर.
त्यामुळे त्यांना असं कधी म्हणजे इतके चांगल्या गोष्टी मिळत गेल्या, चाली, कविता, की त्यांना कॉम्प्रोमाइज नाही करावं लागलं. आणि दुसरं म्हणजे बाबा टेक्स्टाईल इंजिनियर होते, बाबा नोकरी करायचे.
बर.
त्यामुळे तो हा जो एक त्या काळातला प्रश्न होता की अरे मला गाणं नाही मिळालं, प्रोग्राम नाही मिळाला, तर मी काय करायचं, त्यांना त्यामुळे कधीच त्यांना गाणी खूप मिळाली, त्यांना कार्यक्रम म्हणजे पावणे तीन हजार कार्यक्रम केले बाबांनी शुक्रताराचे.
काय करायचं? बरोबर.
आणि तरी पण त्यांना एक जॉब हातात असल्यामुळे त्यांना ती इन्सिक्युरिटी कधीच नव्हती.
बरोबर. लता मंगेशकर आणि अरुण दाते यांचं पण बऱ्यापैकी तुमच्या म्हणजे घराण्यात तुमचे सगळ्यांचे अगदी घराण्यातले परस्परांचे खूप घट्ट संबंध आहेत.
हो हो.
तर असे लताताईंचे किंवा आशाताईंचे असे कुठले किस्से आहेत का की जे अरुण दातांबरोबर घडलेत आणि ज्याला जे तू स्वतः डोळ्यांनी पाहिले आहेस?
लताबाईंबरोबर तर खूप पॉप्युलर गाणं आहे एक बाबांचं, संधी काली आशा धुंदल्या दिशा दिशा.
बरोबर.
त्याच्याबद्दल मी फक्त रेकॉर्डिंगचं ऐकलं, कारण मी त्या रेकॉर्डिंगला नव्हतो. तर तो बाबांनी मला असा किस्सा सांगितला होता की म्हणे मला रेकॉर्डिंगला मी पोचलो आणि रिहर्सल वगैरे आमची झाली आणि त्या काळामध्ये ड्युएट असलं तरी ते एकाच माईकवर रेकॉर्ड व्हायचं. एका बाजूला मेल सिंगर, एका बाजूला फिमेल सिंगर, अशी उभं राहून ते एकाच माईकवर रेकॉर्ड करायचे.
बर. बर.
आणि बाबा जवळजवळ सहा फूट हाईट होती बाबांची आणि लताबाई त्या मानाने ठेंगण्या होत्या.
अच्छा.
तर रेकॉर्ड करायचं कसं हा प्रश्न आला टेक्निकली.
<laughs>
तर मग लताबाईंनी चक्क एक स्टूल मागवलं आणि त्याच्यावर त्या उभ्या राहिल्या आणि मग ते गाणं मॅच करून हाईटला ते गाणं रेकॉर्ड झालं.
अच्छा. डुएट.
पण बाबा नेहमी खूप त्यांना आदर देऊन म्हणायचे की जरी माझ्या हाईटला मॅच करायला लताबाईंना स्टूल घ्यावं लागलं असेल त्या दिवशी, तरी त्यांच्या स्वरांना मॅच करणारा गायक जगात नाही झाला.
क्या बात है. म्हणजे कवी सुरेश भटांनी असं एकदा सांगितलंही होतं की लता मंगेशकर म्हणजे शुद्ध अमृताचा प्याला आहे आणि आशाताई म्हणजे अमृत आणि मद्याचं कॉकटेल आहे.
अगदी खरं आहे, अगदी आहे, खरं
तर आशाताई आणि अरुण दाते, जसं मी तू आत्ता सांगितलंस की लता मंगेशकर आणि अरुण दाते यांच्याबरोबरचं जे चा किस्सा होता, तसं आशाताईंबरोबर असे किस्से घडलेत का? किंवा तू पर्सनली आशाताईंना नव्या शुक्रताराच्या निमित्ताने भेटलास का आणि त्याच्यात त्यांनी तुला काय कॉम्प्लिमेंट्स दिल्या?
नाही, फार तसं नाही झालं भेटणं, कारण या लोकांची वय वाढत होती.
बरोबर.
आज आपल्याबरोबर आशाताई आहेत, ब्याण्णव वर्षाच्या आहेत, याच्यापेक्षा मोठी गोष्ट नाही.
अगदी.
माझे बाबा नेहमी म्हणायचे की कलाकार जगामध्ये खूप होतात, पण लताबाई आणि आशाबाई मी यांना फक्त कलाकार नाही म्हणत, तो चमत्कार आहे.
अच्छा.
देवानी दोन चमत्कार केले आणि ते दोन्ही आपल्या देशात केले.
क्या बात है.
खूप अभिमानाने बाबा म्हणायचे नेहमी. ते म्हणे की रियाज करून कलाकार होता येतं, तुमच्यामध्ये खरंच टॅलेंट असेल तर, पण चमत्कार असा होत नाही.
बरोबर. बरोबर.
आणि ते हेही म्हणायचे की लता मंगेशकर आणि आशा भोसले हे इतके महान का आहेत, कारण देवानी त्यांना दोन जन्म रियाज करून इथे आपल्यासाठी गाणं गायला पाठवलं आहे. हा त्यांचा तिसरा जन्म आपल्यासाठी आहे.
क्या बात है. आहा. याच्यासारखं आपल्याकडे खरं तर हे आपलं भाग्य आहे की आपल्या देशात आपलं दैवत्व म्हणून लता मंगेशकर आणि आशाताईंकडे पाहिलं जातं.
प्रश्नच येत नाही, प्रश्नच येत नाही.
तू एक निर्माता, एक अँकर हे तर लोकांसमोर नव्या शुक्रतारामुळे आलं, पण त्याच्याबरोबर तू आणखीन एक वेगळ्या, तुझी एक वेगळी बाजू अशी आहे की तू एक कोऑर्डिनेटर होतास आणि सारेगमप, मराठी सारेगमप हे it's your baby आणि हिंदी सुद्धा अर्थात, म्हणजे हिंदी सारेगमप आणि मराठी सारेगमप हे दोन्ही तुझे बेबीज आहेत आणि त्यातून तू दोन मोठे हिरे संगीत इंडस्ट्रीला दिले आहेत, ते सुद्धा न गायकाच्या रूपात, तर ते दिले आहेत ते सूत्रसंचालकाच्या रूपात.
Marathi नाही, हिंदी सुद्धा ओरिजिनली.
ते दोन हिरे कोण आहेत आणि त्याच्या मागचा किस्सा काय?
मी दिले म्हणणं चुकीचं आहे, सोनू निगम आणि पल्लवी जोशी त्यांचं नाव आहे. पण ते जर इतके टॅलेंटेड नसते तर मी त्यांना प्लॅटफॉर्म देऊन ते इतके वरती गेले जाऊ शकले नसते. ते मुळातच इतके टॅलेंटेड आहेत आजही दोघं जण, की माझं भाग्य आहे की मला ते दोघं जण भेटले.
बरोबर.
पल्लवी तर फार लहानपणापासून मी तिला ओळखायचो, कारण मास्टर अलंकार जो आपल्या सगळ्यांचा आवडता चाइल्ड आर्टिस्ट होता, तो माझा बालपणीचा मित्र आणि त्याची बहीण पल्लवी, त्यामुळे आमची खूप आधीपासून ओळख होती.
बरोबर. बरोबर. बर. हम्म.
पण ती खूप टॅलेंटेड ॲक्ट्रेस होती. पण एक काळ असा आला की आपल्या मराठी मुलींना तितकं हिंदीमध्ये मिळत नव्हतं ग्लॅमर किंवा काही.
बरोबर.
तर मी तिला स्वतःहून म्हटलं की पल्लवी, तू विचार कर टेलिव्हिजनचा, आत्ता विचार कर, कारण टेलिव्हिजन ही फार मोठी गोष्ट आहे. त्या काळात तरी वीस वर्षापूर्वी होती.
बर.
तर तिने तो विचार केला आणि तिने ॲक्सेप्ट केलं अँकर होणं. आणि सोनू निगम तर मला ॲक्सिडेंटली एकदा रेकॉर्डिंग स्टुडिओमध्ये भेटला आणि मला असं जाणवलं की हा प्रचंड टॅलेंटेड आणि खूप काय म्हणतो आपण त्याला हुशार मुलगा आहे, सगळं ग्रास्प करतो पटापट सगळं.
ओ. बर.
आणि आमच्या अंताक्षरीमध्ये मी त्याला एकदा स्पेशल गेस्ट म्हणून बोलवलं होतं आणि त्याच्यानंतर सारेगामात तो आला आणि रेस्ट is history.
बरोबर. O.
Sonu निगमनी इतिहास घडवला असं मला वाटतं.
क्या बात है. सूत्रसंचालकांच्या कारकिर्दीमध्ये सोनू निगम आणि पल्लवीताईंचं नाव मोठ्या स्थानावर घेतलं जातं.
फार मोठं नाव आहे.
म्हणजे पुन्हा आपली गोष्ट येते ती रियालिटी शोजकडे, बरोबर? रियालिटी शोज आणि रियालिटी शोजचं वास्तव ह्या ज्या दोन गोष्टी आत्ता आपण बघतोय की रियालिटी शोज जे समोर दिसत आहेत ते रियालिटी शोज आणि तू केलेले रियालिटी शोज याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. तर तो फरक काय होता आणि तुला आत्ता या रियालिटी शोजवरतून काय जाणवतं की रियालिटी शोजमध्ये जे बदललेलं वास्तव आहे ते चांगलं आहे की घातक आहे?
रियालिटी शो हो, तू म्हणू शकते रियालिटी शो आम्ही सुरू केला तो पण रियालिटी शोज होता सारेगामा. पण तो जेव्हा अनरिअल व्हायला लागला तेव्हा मी सारेगामा सोडलं.
बरोबर.
की फार त्याच्या मागच्या इतक्या गोष्टी आहेत की मी सांगायला आलो तर बहुतेक सगळे हिट कॉलम होऊन जाईल. पण असं आहे की मी एका घराण्यातून, अशा घराण्यातून येतो जिथे खरं गाणं, सच्च गाणं, सच्चेपणा आहे वागण्यात सुद्धा.
बरोबर.
तर मी ते सहन नाही करू शकलो की कोणीतरी डिझर्व करतंय आणि कोणीतरी जिंकतंय, हे जे चालू होतं.
बरोबर.
त्यामुळे असं जाणवलं की अरे नाही यार, ही आपली आपलं not cup of my tea. तर ती ते सोडून मी वेगळा झालो. पण मला हे जाणवतं खूप वेळोवेळी आजसुद्धा की रियालिटी शो का म्हणतात त्याला, त्याच्यामध्ये काहीच रिअल नसतं, तर त्याला का रियालिटी शो म्हणतात?
अच्छा. बरोबर.
म्हणजे टॅलेंटेड मुलं मुली येतात, त्यांच्याबद्दल मला काहीच हे नाही आहे, पण कमालीचं टॅलेंट घेऊन येतात. आपल्या देशात टॅलेंटची कमीच नाही आहे. मग तो डान्स डान्सवर असो शो, तो कॉमेडी शो असो, तो गाण्याचा शो असो, काही असो, पण त्याच्यानंतर तुम्ही टॉप टेनमध्ये आल्यानंतर जे चित्र बदलतं ते माझ्यावर सारख्या किंवा तुझ्यासारख्या टेलिव्हिजनवर काम केलेल्या लोकांनाच माहिती आहे काय ते.
बरोबर. बरोबर आहे.
ते आपण जितकं बोलू तितकं कमी आहे.
अगदी अगदी. पण मग आता हे रियालिटी शोज जे बदलत चालले आहेत किंवा ह्या रियालिटी शोजनी जे एक वेगळं वळण घेतलंय, मग त्याच्यामध्ये सगळ्याच गोष्टी आहेत, म्हणजे रिझल्टपासनं to see the audience, to see the लोकांना जे आपण बघतो आहोत, म्हणजे लोकांना रियालिटी शोजमध्ये आपण लोकांना बघताना आपल्याला जाणवतं की आपण जे रियालिटी शोज बघितले आणि आत्ताच्या रियालिटी शोजमध्ये होणारे जी तफावत आहे ही तुला पटणारी आहे का, आणि जर ती न पटणारी आहे तर त्यातल्या कुठल्या गोष्टी न पटणाऱ्या आहेत?
ती न पटणारी खूप वर्षापूर्वी होती तेव्हा, म्हणून मी त्यातून बाहेर पडलो की मी मला स्वतःला म्हटलं की मी अशा घरातून येतो जिथे म्युझिकला प्राधान्य आहे किंवा सच्चेपणाला प्राधान्य आहे, ते तिथे तेच जर संपलं तर म्हणजे मला नोकरीची नितांत गरज असताना मी ती सोडली होती. याच्या तू समजू शकते की मी किती डिस्परेट होतो नोकरी सोडायला, की आपण हे नाही सहन करू शकत.
बरोबर. बरोबर आहे. अरुण दात्यांनी जी गाणी गायली त्याच्यामध्ये त्या गाण्यांमधलं वेगळेपण आणि आत्ता जी हिंदी गाणी येत आहेत या गाण्यांमधलं वेगळेपण, तर ह्या दोन्ही म्हणजे आत्ता साधा साधा प्रश्न असा की तुम्ही जुनी गाणी जी मराठी आहेत, हिंदी आहेत, कुठलीही आणि आत्ताची हिंदी गाणी, या गाण्यांमध्ये जो फरक आहे तो फरक मनाला न पटणार आहे, बरोबर? तर तुला या नवीन गाण्यांच्या चालीविषयी, नवीन शब्दांविषयी तुझं मत काय आहे?
माझं मत तर मी सांगेन, पण एक फार चांगला किस्सा आहे. बाबांचा एक इंटरव्ह्यू होता. हा इंटरव्ह्यू मी सांगतो तुला वीस पंचवीस वर्ष आधीच आहे. आणि त्याच्यामध्ये बाबांना त्यांनी विचारलं की तुम्हाला आजच्या म्युझिकबद्दल काय वाटतं?
हं.
तेव्हा ते टॉप टेन हा प्रकार सुरू झाला होता की प्रत्येक आठवड्याला टॉप टेनची गाणी येणार.
बरोबर.
तर बाबा म्हणे की ज्या एकेका आठवड्याला आज एक नंबरवर असलेलं गाणं दुसऱ्या आठवड्यात दहाही नंबरमध्ये नसतं, ह्याचा अर्थ तुम्ही समजून जा की गाण्याची काय परिस्थिती आहे.
अच्छा. अगदी खरं आहे.
की एक उत्तम गाणं समजा जे काय त्यांना उत्तम वाटतं ते उत्तम गाणं आहे आणि पुढच्या आठवड्यात ते नाही आहे.
बरोबर.
ते बाबांना ते इतकं जाणवायचं की मी पन्नास वर्ष गातोय, पंचावन्न वर्ष गातोय आणि लोकं आजही ऐकतायत. ते फक्त बाबाच नाही, अनेक मोठे कलाकार त्यावेळेचे. तर त्यांना ते जाणवायचं खूप.
बरोबर.
म्हणजे ते खूप चांगलं उत्तर आहे की ते म्हणाले की हिंदी इंटरव्ह्यू होता तो, ते म्हणे की एक हफ्ते का टॉप टेन का नंबर वन का गाना अगले हफ्ते अगर नहीं रहता है तो उसका लाईफ खतम है एक हफ्ते में.
अच्छा. ॲक्चुअली.
आणि तसंच झालं आहे आजच्या संगीताचं सुद्धा. बरं, एक तर मुळात गाणी किती असतात फिल्ममध्ये, गाणीच कमी झाली आहेत, बंद झाली आहेत बऱ्याच ठिकाणी, किंवा तसे त्या लेवलचे गाणारे आहेत, नाही असं नाही, संगीतकारसुद्धा आहेत, पण तुम्ही गाण्याला इम्पॉर्टन्स फिल्ममध्ये किती देताय?
बरोबर. चा बरोबर.
तुमच्या हिरोईनलाच इम्पॉर्टन्स नाही आज फिल्ममध्ये, तर तुम्ही गाण्याला काय देणार? अशी परिस्थिती झाली आहे. पण we have to accept it. जग पुढे जात आहे, काही बाबतीत चुकीच्या बाबतीत पुढे जात आहे, आपल्याला ॲक्सेप्ट करायला पाहिजे.
बरोबर आहे. म्हणजे परवा आम्ही जेव्हा आता अशोक राण्यांचा पॉडकास्ट केला होता तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की सिनेमाचा गाणं हा आत्मा आहे. तर तो गाणंच आता कमी कमी व्हायला लागले, आत्मा होता असं म्हणावं लागेल.
खरं आहे, आत्मा होता असं वाटायला लागलं.
शुक्रताराचे आत्ता अनेक प्रयोग झाले आहेत, नवा शुक्रतारा. तर नवा शुक्रताराचे जे प्रयोग घडले त्याच्यामधल्या तुझ्या अविस्मरणीय आठवणी कुठल्या?
खूप आहेत ग. म्हणजे एकतर फ्रँकली चालू करायच्या आधी ही धास्ती होती मनामध्ये, कारण बाबा नाही गाणार हे तर माहिती होतं किंवा नंतर तर बाबा गेलेच. म्हणजे बाबांनी एखाद दोन प्रयोग आमचे बघितले, पण त्यांना खूप मनापासून आनंद झाला.
बर.
चेहऱ्यावर त्यांच्या ते दिसत होतं की माझं आता कोणीतरी पुढे नेते वारसा, तो त्यांना आनंद झाला.
एक्झॅक्टली.
पण त्यांच्यानंतर मला हे जाणवलं की अरे यार, बाबा होते तेव्हा पण ऑडियन्स आलं, पण आता येईल का? पण कुठेही आम्ही जिथे जिथे कार्यक्रम केले देशात विदेशात, तिथे भरभरून लोक शुक्रतारा या नावाला येतात.
बरोबर. बर.
त्याची जादूच वेगळी आहे. कारण बाबांनी जी गाणी गाऊन ठेवली ती इतकी कमाल आहेत की अरुण दात्यांची गाणी म्हणून लोक येतात आणि मंदारला ऐकतात.
हम्म.
आणि मंदारचाही आवाज इतका कमाल आहे की ते आनंद घेऊनच जातात ते त्यानंतर.
अच्छा. अगदी. बरोबर.
आणि एक तुला सांगतो, एक फार इमोशनल गोष्ट आहे की मला प्रत्येक प्रयोगात जाणवते ती कुठेतरी असं वाटतं एका गाण्याला कधीतरी असं होतं,
हम्म.
असं वाटतं की बाबा समोर बसतायत आणि ऐकतात.
ते गाणं कुठलं आहे?
हा, I am not joking, हे खरं घडतं. ते कुठलंही गाणं असू शकतं एखादं, आणि तेव्हा मग ते अशी जा जाणीव होते की आपल्याला आपल्यावर खूप जबाबदारी आहे आणि आपण ही बरोबर पार पाडतोय की नाही हे बघायला ते येऊन तिकडे बसलेले.
बरोबर. म्हणजे तुला असं मी लहान तोंडी मोठा घास घेते की आपण म्हणतो ना की एक वरद हस्त असतो आणि एका माणसाचा नसतानाचाही आशीर्वाद आपल्या पाठीशी असतो, ते तुला जाणवत असेल.
हंड्रेड पर्सेंट मानतो मी, अगदी मानतो.
बरोबर. रियालिटी शोजवरनं जेव्हा तू आता शुक्रताराकडे येतो आहेस तर शुक्रताराच्या बरोबर तुझं काही नवीन प्रोजेक्ट्सवर काम करतोयस का?
हो.
किंवा ते कुठली प्रोजेक्ट्स आहेत तू आमच्याबरोबर शेअर करू शकतोस, किंवा या लो शेअर प्रोजेक्टमधनं काही नवीन गोष्टी रसिकांना पाहायला मिळतील का?
मी <clears throat> जेव्हा माझी कंपनी, माझ्या आजीच्या नावाची कंपनी आहे माणिक, तर ती जेव्हा सुरू केली तेव्हा मी ठरवलं मी काहीतरी वेगळं करणार, कारण मी टिपिकल ऑर्केस्ट्रा नाही करू शकत.
बरं.
मला एक तर माझ्या वडिलांचा वारसा आहे आणि मग मी काय वेगळं करीन, अतुल अरुण दाते काय वेगळा होऊ शकतो. तर मग मी पहिला आमचा प्रोजेक्ट होता महाकवी सावरकर.
बर.
सावरकरांवर त्यांचं कवित्व सांगणारा, त्यांचं साहित्य सांगणारा आणि त्यांची मोजकी वेगळी गाणी, असा आम्ही तो प्रोजेक्ट घेऊन आलो.
बर.
मला आनंद आहे की आजची प्रख्यात निवेदिका किंवा व्याख्याती धनश्री लेले ही हिची ती संकल्पना होती आणि आम्ही तो सुरू केला.
ओ. बर.
त्याच्यानंतर आम्ही असेच प्रोजेक्ट, आम्ही कबीर मराठीतून लोकांसमोर आणला.
बर.
त्याच्यानंतर अभंगरंग लावण्य संघ, म्हणजे अभंग आणि बैठकीची लावणी एका मंचावर तो केला, की लोकांनी आत्तापर्यंत जे प्रकार बघितले नाहीत ते आम्ही सगळे केले.
बर.
आजही आम्ही जे करतोय तर मराठीमध्ये काय किंवा हिंदीमध्ये, आता सलील चौधरी यांची जन्मशताब्दी येते तर आम्ही सलील चौधरी यांच्यावर काही वेगळे कार्यक्रम करतोय.
बर. बर. अच्छा.
त्याच्यानंतर आत्ताच आम्ही मदन मोहन यांची जन्मशताब्दी पूर्ण झाली, पण रफी साहेब आणि तलत महमूद यांची जन्मशताब्दी अजून चालू, तर आम्ही ते चार पाच प्रयोग ते केले.
बर. ओके.
त्याच्यानंतर मराठीमध्ये पण मी खूप म्हणजे सगळंच सिक्रेट आउट करणं खरं बरोबर नाही, कारण आपल्याकडे काय होतं ना, वन लाईन एका लाईनीची चोरी होते.
बरोबर आहे.
आणि मग मला हे मान्य आहे की माझं मूल माझ्यासारखं कोणी नाही वाढू शकणार, पण तरीसुद्धा sometimes one liner causes you damage.
बरोबर आहे. बरोबर.
म्हणून जसं जसं येत जाईल तुम्हाला कळतच जाईल.
येस, नक्की. शुक्रतारानंतर आता तू जे दौरे सुरू होणार आहेत त्याच्यानंतर शुक्रतारा हे बेबी जे आता तू तयार करतो आहेस ह्याच्यामध्ये तुला आर्थिक पाठबळ, मानसिक पाठबळ आणि संपूर्ण या म्हणजे कॉन्सेप्ट मागे, या संकल्पनेमागे सगळ्यात जास्त तुझ्याबरोबर असणारी लोकं कोण आणि क्रिटिसाइज झालेलं कुठलं हे आहे, म्हणजे एक क्रिटिसाइज केलेला कुठला असा प्रसंग आहे की ज्याच्यामुळे तू थोडासा हर्ट पण झालास आणि एका क्षणभर तुझ्या मनात तो विचार आला की आता बास, नवा शुक्रतारा नाही करायचा, अशा काही घटना घडल्या का? कारण जेव्हा कार्यक्रम होतो तेव्हा डॅमेज तिथे असतोच असतो.
नाही, म्हणजे फिनान्शियली तर पाठबळ कधीच, म्हणजे दात्यांकडे देण्यासारखं खूप आहे पण पैसा नाही आहे. पण एनिवे ते स्पॉन्सर्स नेहमी उभे राहिले मागे, बाबांच्या नावामागे, आणि रसिकांनी तो उचलून धरला. मुख्य रसिक नसतील तर पाच कार्यक्रमसुद्धा प्रयोग करणंसुद्धा कठीण असतं.
कठीण असतं.
तर ते सक्सेसफुली होत आले आणि होईल याची मला खात्री आहे.
बरोबर.
माझ्या माझी टीम संपूर्ण, माझे गायक गायिका, माझे टेक्निशियन्स, माझे म्युझिशियन्स हे माझ्या मागे उभे आहेत.
बरं.
मंदार माझ्यासोबत आहे.
ओके. बरं.
अनेक वेळा कलाकारांनी त्रास दिला आहे, नाही असं नाही, पण जे ज्या ज्यांनी त्रास दिला आहे ते आज नाही आहेत माझ्याबरोबर.
अच्छा.
जे माझ्यासोबत होते ते आजही आहेत.
पण ह्याच्यामागे आणखीन एक मला असं की कार्यक्रम सुरू जेव्हा होतो, सी आपण सुरुवात केली आणि ती स्मूथली झाला असं कधीच होत नाही.
कधीच नाही.
तर त्यावेळेला असा एखादा कुठला प्रसंग आहे की ज्याने एक क्षणभर तुला असं वाटलं होतं की आपण हा कार्यक्रम आता बास, आपण पहिलाच प्रयोग आहे, दुसराच प्रयोग आहे आणि आता आपण खचतोय, अशी ती कुठली मुवमेंट होती किंवा असा कुठला प्रसंग होता?
मुवमेंट फ्रँकली ती होती जेव्हा बाबा गेले. बाबा असताना दोन प्रयोग झाले होते आणि सडनली पायाखालची जमीन गेली की अरे बाबा होते आणि ते चालू होतं सक्सेसफुली, आता काय लोक ॲक्सेप्ट करतील का?
बरोबर. बरोबर.
पण तो धीर बहुधा बाबांनीच दिला असावा. आणि मुख्य म्हणजे तुला सांगतो की मी कधीही स्टेजवर बोलायचो नाही, हिंमतच नव्हती आयुष्यामध्ये. म्हणजे मी ॲक्टिंग पण केलं आहे स्कूल कॉलेजच्या लाईफमध्ये, दुबे सत्यजित दुबेंबरोबर काम केलं आहे, पण तरीसुद्धा कधी ते जेवढं दोन सीन्स केले, चार सीन्स केले नाटकातले ठीक आहे, पण कधी हिंमत नव्हती की स्टेज स्टेजवर जाऊन बोलणं फार वेगळा प्रकार आहे.
हो.
तुम्ही एखादा नाटकातला सीन करणं वेगळा प्रकार आहे, तर कसं करायचं म्हणजे.
बरोबर आहे.
पण मी तुला सांगतो की ते आपोआप झालं. म्हणजे बाबा काय गेले आणि माझ्यामध्ये हिंमत काय आणली बाबांनी की आता तू बोल, आता मी नाही आहे पण तू बोल, तर ती हिंमत बाबांनी दिली.
बरोबर. पण आता नवा शुक्रताराचा अँकर म्हणून तू समोर येतोयस रादर तो निर्मात्यापेक्षा, तर त्या अँकरिंगमध्ये असे काही किस्से घडलेत का शुक्रताराच्या कार्यक्रमात इन प्रोग्राम?
हो, खूप वेळा खूप लोक भेटतात.
बर.
काही काही लोक तुला सांगतो माझ्यापेक्षा दहा दहा वीस वीस वर्षांनी असणारी मोठी असणारी लोक मला येऊन नमस्कार करतात. तर मला खूप भयंकर गहिवरून येतं की हे काय करतायत.
अच्छा.
तर ते म्हणतात की म्हणजे बाबांबद्दलचा तो आदर असा आहे की लोक म्हणतात अहो नाही, दाते साहेबांना आम्ही नाही भेटू शकलो, हा नमस्कार त्यांच्यासाठी आहे.
क्या बात है.
तर हे फार मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी.
बरोबर.
म्हणजे माझे वडील किती ग्रेट होते हे मला माहिती आहे, माझ्यापेक्षा फार कमी लोकांना माहिती आहे, पण ते काय होते रसिकांसाठी हे मला नंतर जास्ती अनुभवायला मिळालं.
अच्छा. सो आता नवा शुक्रतारा लोकांसमोर आला आहे, शंभर प्रयोग ऑलरेडी झालेले आहेत आणि तुझे प्रयोग असेच उत्तरोत्तर होत राहोत आणि आम्हालाही लवकरच त्या प्रयोगाची अनुभूती मिळावी ही सदिच्छा मी तुझ्यापुढे व्यक्त करते. दिवस तुझे हे फुलायसे, झोपाळ्या वाचून झुलायचे किंवा संधिकाली आशा, हे असे अनेक स्वर आजही कानावर पडले की स्वर्गीय अरुण दाते सर समोर उभे आहेत आणि तोच आवाज आपल्या कानावर पडतोय हे आजही जाणवतं. त्यांच्या स्वरांची मोहिनी आजही आपल्या मनावर अशीच गारूड करती आहे. अतुल दादा, तू आमच्यासाठी इथे MahaMTB गप्पांमध्ये येऊन वेळ दिला त्यासाठी मी तुझे मनापासून धन्यवाद मानते. धन्यवाद.
Thank you Trupti.
Shukratara मंदवारा चांदणे पाण्यातून.
आजचा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि याचबरोबर तुम्हाला कुठले कुठले नवीन विषय आमच्या पॉडकास्टमध्ये ऐकायला आवडतील हेही आम्हाला कळवा. यासाठी MahaMTB गप्पा या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.